नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आणि आज मी सिल्क थ्रेडचा झुमका बनवायला दाखवणार आहे. रेड कलरच्या साड्या तर सगळ्यांकडेच असतात, तर त्यावर हे जर झुमके तुम्ही घातले तर खूपच सुंदर दिसतात. जसं की अनारकली आहे, त्यानंतर लॉंग आपले जे वन पीस असतात त्यावर सुद्धा हे झुमके खूप छान उठून दिसतात. आणि आपले पंजाबी ड्रेस तर आहेतच. झुमके हे असे इयरिंग्स आहेत की ते सगळ्यावर जाऊ शकतात. आता हे मी मीडियम साईजचे झुमके घेतले, तर तसे आपण कसं काय बनवू शकतो झुमके ते बघूयात. यासाठी मी ते सिल्क थ्रेड घेतली रेड कलरची, त्यानंतर ग्लू, सीझर आणि चार्म्स घेतलेत, काही कॅप्स घेतल्यात, कुंदन आहे, त्यानंतर आपली बॉल चेन जी असते गोल्डनमधली ती, आणि स्टोन चेन. त्यानंतर आपले झुमके अटॅच करण्यासाठी आपल्याकडे स्टड्स जे रेडीमेड मिळतात ते आहेत आणि आयपिन्स. त्यानंतर स्टड पिन सुद्धा आपल्याकडे आहेत, तर त्याही दोन घेतल्या. चला बघूयात हे झुमके कसे करतात. यासाठी सगळ्या टिप्स अँड ट्रिक्स दिलेल्या आहेत, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर इथे मी छोट्या मुलांचं जे रायटिंग पॅड असतं ते घेतलेलं आहे. त्याला मी दोरा एका बाजूला अंगठ्याने पकडून घेते आणि 25 वेळा आपल्याला ह्याचे राऊंड मारायचे. जो मीडियम साईजचा झुमका आहे त्याला 25 जे राऊंड्स आहेत ते पुरेसे होतात. दोरा शिल्लकही राहत नाही आणि वायाही जात नाही. अशा प्रकारे 25 राऊंड मी ते मारून घेतले आणि त्यानंतर आपण हे कट करायचंय. कट करताना हातात एक तो दोऱ्याचा बंडल जो आहे तो घट्ट पकडायचा, नाहीतर हे सगळे दोरे विखुरतात आणि मग ते गोळा करणं काम होऊन बसतं. तर एका बाजूला आपण पकडून त्याला आपण ग्लू लावून घ्यायचा. इथे मी फॅब्रिक ग्लूचा वापर करतेय. तुमच्याकडे जर B7000 असेल तर तो वापरला तरी चालू शकतो. मी फॅब्रिक ग्लू बरोबर ही ज्वेलरी खूप छान बनते असं माझं मत आहे, त्याच्यामुळे मी ह्या बनवते. तर तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तर तो वापरा. फक्त फेविकॉल फॅब्रिकला फारसा चांगला जात नाही, तो यूज करू नका आणि त्याचे व्हाईट मार्क सुद्धा नंतर दिसतात. अशा प्रकारे दोन्ही टोकं आपण चिकटवून घेतली आहेत. एक टोक फ्लॅट केलं आणि एक टोक टोकेरी केलं आहे दोऱ्यांचं. आणि हे झुमके घेऊन त्याचा जो मधला पार्ट आहे तो थोडासा आपण कातरून घेतला आहे. तर मधला भाग जो असतो तो अगदी छोटा असतो आणि जेव्हा आपण झुमका गुंडाळत राहतो तेव्हा त्याचा जो मधला भाग आहे तो भरून जातो आणि मग आपल्याला वरून खाली दोरा न्यायला अडचण होते, म्हणून आपण त्याचा थोडासा भाग कट करून घ्यायचा.
आणि हे जे झुमके मोल्ड आहेत तर ते मशीनमध्ये बनवले जातात, त्यामुळे त्याला प्लास्टिकला बाजूला काही काही लागलेलं असतं, त्याची टोकं असतात, त्यामुळे आपली ज्वेलरी खराब होऊ शकते. तर सगळी टोकं काढून जो शार्पनेस आहे तो आपल्याला रिमूव्ह करून घ्यायचा आहे आणि प्लेन करून घ्यायचा आहे झुमका. आता जो फ्लॅट भाग होता दोऱ्याचा तो आपण इथे चिकटवून घेतला. चिकटवला चिकटवला लगेच आपण तो बांधायला घ्यायचा नाहीये, एक 10 मिनिटं जाऊ द्या, ते वाळू द्या. दोन्ही झुमकाच्या बेसना असंच आपण ग्लू लावून दोरा लावून ठेवून द्यायचं. 10 मिनिटांनी आपण हे बांधायला सुरू केलं. आता बांधायला सुरू करण्या वेळेस मी खालून वर अशा प्रकारे झुमका बांधते आणि एक बाजूचा आपल्या हाताचा जो अंगठा आहे तो या ठिकाणी ठेवून द्यायचा, म्हणजे प्लेन आपल्याला पूर्ण तो पोर्शन मिळतो. नाहीतर जेव्हा झुमका पूर्ण होतो तेव्हा तुम्हाला लेयर्स लेयर्स असे दिसत राहतात. तसे लेयर्स दिसलेले चांगले दिसत नाही झुमक्यांना, म्हणून लेयर्स दिसू नयेत ह्यासाठी पहिल्या जो लेयर आहे त्याला दुसरा लेयर अगदी चिकटून व्यवस्थितपणे आपण गुंडाळून पुढे जायचं. आणि खालून वर घेताना काही जण सुयांमध्ये सुद्धा हा ओवून घेतात. सुरुवातीला असंही चालू शकेल, जी क्रोशाची सुई मिळते ज्याला जाड निडं असतं तशी सुई सुद्धा तुम्ही ह्याला वापरू शकता. मला सवय झाली आहे म्हणून मी डायरेक्ट दोऱ्याचं जे टोक आहे ते खालून वर अशा प्रकारे काढते. तर हा पूर्ण झुमका आपण अशा प्रकारे बांधून घ्यायचा. त्याच्यामध्ये व्हरायटी द्यायची असेल तर अर्धा झुमका हा लाल रंगाने, अर्धा झुमका नारिंगी रंगाने किंवा गुलाबी रंगाने अशा सुद्धा तुम्ही शेड्स देऊ शकता, ते पण खूप छान दिसतं. किंवा कॉन्ट्रास्ट द्यायचं असेल तर हिरव्या रंगाने सुद्धा तुम्ही अर्धा झुमका गुंडाळू शकता. तर अशा प्रकारे तुमच्या ज्या काही आयडियाज आहेत त्याच्याप्रमाणे तुम्ही खूप व्हरायटी याच्यामध्ये बनवू शकता. तर हा झुमका माझा बांधून झालेला आहे ऑलमोस्ट. आणि बांधताना शेवटी जेव्हा टोक येईल तेव्हा शेवटच्या टोकाला आतल्या बाजूने ग्लू लावून आपण आतमध्ये स्टिक करून घ्यायचं. स्टिक केल्यानंतर तसंच 5 ते 10 मिनिटांमध्ये जाऊ द्यायची, आतला भाग पूर्णपणे कोरडा होऊ द्यायचा आणि मग आपल्याला तो झुमका स्टडमध्ये बसवायचा. आता आपले दोन्ही झुमके दोरा लावून तयार झालेत. तर शार्प सीझरने आपल्याला हे कट करून घ्यायचे, कारण कुठेही त्याचं टोक बाहेर दिसता कामा नये. आणि इथे काळजी घ्यायची की कधी कधी जो दोरा असतो गुंडाळलेला तो सुद्धा कट होऊ शकतो, म्हणून सावकाशपणे एकदम त्याला कट करायचं. आता हे कट करून झालंय. आता आपण एक घेतली आहे आयपिन. आयपिन ही मोठ्या आकाराची घेतली, छोटी नाही घ्यायची, कारण त्याला आपल्याला खाली लटकन पण लावायचं. लटकन लावण्यासाठी मी इथे छोट्या आकाराचे जे क्रिस्टल्स असतात तर ते घेतले. 3 mmचे क्रिस्टल्स आहेत ते रेड रंगाचे आणि त्याच्याला आपण जो खाली फ्लॅट बेसचा जो पिन असतो तो लावलेला आहे, म्हणजे खालून आपल्याला तो जो क्रिस्टल आहे तो बाहेर येणार नाही. आणि त्याला वरून लूप करून घेतला. तो जो लूप आहे तो आपल्याला आयपिनमध्ये घालायचा आहे, म्हणजे झुमक्याच्या खाली जे लटकण येतं ते आपण ह्याच्यापासून बनवतो. ह्याच्या बदली तुम्ही मोती घालू शकता किंवा रेडीमेड जे लटकन्स येतात तर ते पण घालू शकता. मी इथं माझ्याकडे जो अवेलेबल आहे तो वापरते. शक्यतो ज्या रंगाचा झुमका त्याच रंगाचं लटकन असेल तर अजून छान दिसतं. आणि हे लटकन खाली दिसण्यासाठी आपण जर तसंच वर आयपिन घातली तर हे लटकन वरच्या बाजूला निघून जाईल. ते थोडंसं खाली दिसावं म्हणून त्यात अजून एक आपण लाल रंगाचा मणी ॲड केलाय, म्हणजे थोडं ते खाली आलं आणि त्यातनं आपण झुमक्यातनं हे वर काढलं. झुमक्यातनं वर काढल्यानंतर त्याला आपण एक कॅप लावली आहे. या कॅप रेडीमेड बाजारात मिळतात आणि त्या कॅपच्या वरनं एक 4 mmचा क्रिस्टल रेड रंगाचा तो आपण वरनं घातला. आता हे जो पूर्ण झुमकाचा बेस आहे तो आपल्याला वर स्टडला लावायचा आहे, कारण आपण हे कानामध्ये लटकवायचं नाहीये, कानाच्या होलमध्ये आपल्याला हे घालायचं आहे. त्यासाठी आपण स्टड यूज करतोय. तर स्टडला टोटल 5 होल आहेत. तर 5 होलमध्ये आपण मधल्या होलमध्ये फक्त हा झुमका घालणार आहोत आणि दोन साईडचे जे होल आहेत कॉर्नरचे तर तिकडे आपण ह्याचं छानपैकी इकडे आयपिनचे आपण 2 तुकडे करून घेतले आणि एका आयपिनमध्ये आपण 3 mmचा क्रिस्टल टाकून त्याला थोडंसं लूजमध्ये आपल्याला रॅप करायचं आहे. आयपिनच्या क्रिस्टलच्या वरनं थोडं लूजमध्ये रॅप करायचं म्हणजे ते लटकल्यासारखं दिसेल. आणि इथं अंदाज घेऊन आपल्याला साधारण लूप होईल एवढा तुकडा सोडून बाकीची वायर कट करून घ्यायची आणि इथे त्याचा एक छानपैकी लूप करून घ्यायचा आहे. लूप जास्त घट्टही करू नका, कारण झुमका लोंबता चांगला दिसतो. तो घट्ट असेल तर तो खाली फक्त सरळ राहील पण तो लोंबणार नाही. जेव्हा आपले कान हलतात तेव्हा झुमका जर लटकत असेल तर खूप छान खुलून दिसतो. त्याचा आपण एक लूप करून घेऊन त्या स्टडच्या मागच्या बाजूने काढून बंद करायचा आहे आणि ते घट्ट टाईट करायचं आहे, कारण जेव्हा आपले कान हलतील तेव्हा तो खाली उतरून पडला नाही पाहिजे. अशा प्रकारे आपण त्याला अटॅच केलाय आणि हा आपला झुमका रेडी झाला. ही साधी टेक्निक आहे. आता खालच्या बाजूला आपल्याला डेकोरेशन करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही बॉल चेन्स किंवा स्टोन चेन, मोती चेन काही लावू शकता किंवा माझ्या हातात जसं हे पाकळ्यांचं डिझाईन आहे कुंदनमध्ये तर तेही लावू शकता. मी ते तुम्हाला लावून दाखवते. काय चांगलं दिसेल किंवा काय तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही डेकोरेट करू शकता.
सध्याला मी जे राऊंड कुंदन असतात रेड रंगाचं तर ते मी इथं लावते. पूर्ण तसं आपल्याला राऊंड करून चिकटवून घ्यायचं. याच्यात कुठलंही कॅल्क्युलेशन नाही आहे, अंदाजे आपल्याला हे सगळे लावायचे आहेत. एका पाठोपाठ एक लावत जायचं, एखादा कमी जास्त झाला तर तो ॲडजस्ट करून घ्यायचा. तर हे सुद्धा तुम्हाला जिथे ज्वेलरी मटेरियल मिळतं तिकडे हे मिळून जातील. तुम्हाला कॉन्ट्रास्ट रंगाचा लावायचा तरी तुम्ही लावू शकता. सध्या तरी हे गोल्डनमधला पूर्ण बेस आहे म्हणून मी गोल्डनमधला लावते. आणि हे लावताना सिंपल टेक्निक आहे, हाताने हे उचलले जात नाही म्हणून थोडासा आपलं जे मातीचं स्टिक असतं त्याला ग्लू लावायचा मागच्या बाजूला आणि त्याने पटापट उचलून आपण हे कुंदनचं स्टिक लावू शकतो. याऐवजी तुम्ही मोत्यांची सरळ स्ट्रीप फ्लॅट मोत्यांची येते ती सुद्धा लावू शकता, ती पण छान दिसते. डिपेंड्स ऑन you, तुम्ही कराल तितके डिझाईन ह्याच्यात करू शकता. फक्त मनापासून करा, ग्लूची कुठेही कमतरता भासू नये आणि ग्लू खूप जास्त पण येऊ नये. जास्त ग्लू आला तर तिथे व्हाईट व्हाईट मार्क्स दिसतात आणि कमी आला तर ते कुंदन गळून पडू शकतं, तर त्याची काळजी घ्या. आणि अशा प्रकारे आपला पूर्णपणे दोन्ही झुमके करून तयार आहेत आणि खूप छान दिसतात. ह्याची मार्केट प्राइस साधारण 150 ते 200 रुपये आहे. तर अशा प्रकारे असं करून तुम्ही बघा आणि मला नक्की सांगा, काही अडत असेल तर कमेंट करा किंवा नवीन कुठला व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर त्यासाठीही कमेंट करा. परंतु तुम्ही व्हिडिओ बघितला त्यासाठी खरंच धन्यवाद आणि आवडला असेल सबस्क्राईब जरूर करा.